MD ड्रग्जची विक्री करणारे 4 पुरुष आरोपी 3,22,500 रुपयांच्या मुद्देमालासह जप्त करण्यात आले आहे. 5 डिसेंबर 2024 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांनी गोपनीय माहिती मिळाली की अजय भिका रायकर, मोहसिन हनीफ शेख, अल्ताफ पीर शहा राहणार वडाळा हे 61.5 ग्रॅम वजनाचा MD हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याकरिता अशोका मार्ग येथे येत असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपींना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शिताफीने आरोपींकडून त्यांच्याकडून MD हा अंमली पदार्थ 2,97,500 रुपये किमतीचा व इतर मुद्देमाल 25,000 रुपये असा एकूण 3,22,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच सदर आरोपी यांच्याकडून जप्त करण्यात आलेला अंमली पदार्थ हा त्यांनी यातील आरोपी नामे आकर्षक रमेश श्रीमाळ तारवाला नगर याच्याकडून आणल्याचे सांगितले. त्याचा शोध घेऊन आरोपींविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथकाकडील पोलीस करीत आहेत.